रूममध्ये आलेला असतो त्यावेळी कलाला जाग येते. कला अद्वैतला बघते आणि अद्वैतला म्हणते की हे काय, रात्रीच्या वेळी असं का फिरतोय? मी जर अशी रात्रीच्या वेळी फिरत असेल तर वटवाघूळ काय, घोबड काय, काय काय म्हणतो कला, काय काय म्हणतो, काय म्हणू मी तुला? अद्वैत मनात विचार करतो की काही बोलते ही खरे. कला म्हणते की हां बरोबर बोलते मी, आणि स्वतःला स्वतःला मात्र the great समजायचं आहे, दुसरं मात्र काय असंच लोकांसंगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, असं कला म्हणत असते. आपल्याला तर असं वाटतं की स्वतःचं काही चुकतच नाही, नुसते दुसऱ्याला नावे ठेवायचे. अद्वैत मनात विचार करतो की एक्झॅक्टली आई जे म्हणते ते अगदी बरोबर आहे, ह्याच्यात काही चांगलं नाहीच आहे, हे फक्त स्वतःला कशी ग्रेट आहे ना हे प्रिटेंड करत असते. एखाद्याला इतकं टोचून बोलेल की त्याच्या डायरेक्टली जीवच घेईल. आता मलाच किती टोचून बोलले आहे. कला अद्वैतला म्हणते की खरं तर तुझ्याशी बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटून घेण्यासारखं आहे, त्यामुळे जाऊ दे झोपते मी, असं म्हणून कला झोपून घेते. अद्वैतच्या डोक्यामध्ये मात्र त्याच गोष्टी असतात की खरी कशी आगाऊ आहे, प्रत्येक वेळी तिचं म्हणणं कसं खरं करत असते. अद्वैत पायावरती काहीतरी लिहितो, काहीतरी त्याने लिहिलेलं असतं. मग त्यानंतर तोही झोपी जातो.